सत्तालालसेची कीड लागून लोकशाहीचे सर्व आधारस्तंभ हळूहळू पोखरले गेले असून सांप्रतकाळी ती अगदीच खिळखिळी झालेली दिसत आहे. अर्थात लोकशाहीच्या या ऱ्हासाला केवळ कोणत्याही एका राजकीय पक्षाला किंवा व्यक्तीला दोष देता येणार नाही. सत्ताधारी, विरोधक आणि मतदार यांच्या एकत्रित कर्तृत्वाचा हा परिपाक आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या मतदानाचा अखेरचा टप्पा पार पडत असताना या विषयीचं परखड चिंतन मांडणारी आजची रचना लोकशाही ती गेली कुठेशी. ही रचना आहे कविवर्य श्रीयुत अनिल वत्सला आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्यिक, सावेडी, अहमदनगर यांची. लोकशाही ती गेली कुठेशी. चला तर मग ऐकूया. नजीक आला संविधानाचा अंत म्हणावे का? देशास फसवती रोज, तयांना संत म्हणावे का? पुरोगामीपणा विसरून गेले, विरून विखरून काही मौनात राहती सदैव, त्यांना पंत म्हणावे का? गायब झाली मानवता, दिसेनाच ती समानताही, त्याची शासनकर्त्या आहे, खंत म्हणावे का? बोल निराळा, चाल निराळी, डरकाळी ये अंगावरती, खाण्या दाखविण्याचे द्विज हे दंत म्हणावे का? लोकशाही ती गेली कुठेशी, कोणा हातून मेली ती? मत विकणाऱ्या मतदारांना कृमी जंत म्हणावे का? धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.